हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर चार आठ दिवस झालं मी गेलो होतो गावाला, कारण व्हिडिओ टाकलेच नाही चार आठ दिवसानं. म्हणजे गावाला गेल्यामुळं मला टाकाय जमले नाहीत. तिकडं सासरवाडीला गेलो होतो मी, कारण मला तिकडं पाहुणे रावळ्यामध्ये व्हिडिओ टाकायला बी जमलं नाही. व्हिडिओ टाकाय जमत आहे मग तर काढाय जमत नाही, म्हणजे असं बोलाय जमत नाही तिथं. आता पाहुण्या रावळ्यात लाज वाटते, मग म्हणलं तिकडं कशाला व्हिडिओ बनवायचेत म्हणून म्हणलं तिकडे व्हिडिओ काय बनव बनवणं झालं नाही म्हणलं. आणि आपल्या यूट्यूबवर बी व्हिडिओ पडले नाही चार आठ दिवस झालं. म्हणलं आता इकडं गावाकडं आज आलो होतो, म्हणलं आज व्हिडिओ टाकावं. तर इकडं आलो होतो तर इकडं नुसती हवा सुटली, दुनियाची हवा सुटली. म्हणलं हवा आता शांत होईल, नंतर शांत होईल, हवा काय शांत होईना गेली, नुसती फार फार उडायला लागली. आता बी चालू आहे थोडी, म्हणलं कमी झाल्याच्या नंतर म्हणलं व्हिडिओ बनवावं. मग आता थोडी जरा कमी वाटायली हवा, त्याच्यामुळं म्हणलं आता चला व्हिडिओ बनवावं. मग सासरवाडीमध्ये काय काय केलं काय काय नाही म्हणलं सांगावं म्हणलं, म्हणून मी व्हिडिओ आज बनवायला लागलो होतो. तर सासरवाडीमध्ये कामासाठी गेलो होतो मी. तर तिथं दोन रूम प्लास्टर करण्यासाठी गेलो होतो मी. तर लई दिवसाच्या बाद म्हणलं आता प्लास्टर सहा सात महिन्याच्या बाद म्हणलं हातात थापी आली होती, म्हणलं तर करावं म्हणलं काम. आणि त्या पायाला लागल्यामुळं बी बसून होतो घरी. मग तितक्या दिवसानं म्हणलं आता आपलं भागणार नाही. मग सा सासरे म्हणले, मामाच म्हणले या म्हणले इकडं, तुम्हाला नगदी पेमेंट देतो म्हणले तुमच्या तुमच्या कामाचे. तर या मग गेलो होतो मग कामासाठी मी तिकडं. तर रूम पहिल्या सुरू मग म्हणलं काय करायचं आहे काम, तर मग म्हणले आपल्याला चारही रूम प्लास्टर करायचं आहे म्हणले, किती लागत आहे शिमीट, किती लागेल डस्ट. तर माझं ती थोडं जजमेंटच हुकलं, म्हणजे डस्ट किती लागेल ह्या चार रूमाला. मग चार रूमाचा डस्ट तर मी माझ्या अंदाजानं दोन बरास सांगितलं होतं. तर मग दोन बरास तर डस्ट लागत नव्हतं, तर तिथं लागत होतं फक्त एक बरास डस्ट. तर ती रूमा होत्या पत्राच्या चार रूमा, तर तिथं दोन बरास डस्ट म्हणलं, पुन्हा सिमेंट म्हणलं एका रूमला पाच सहा पोते लागत आहेत म्हणलं. तर मग ती थोडी जजमेंट हुकली माझी, ती माझ्याकडून मग माझी माझ्या ध्यानातून गेलं होतं. म्हणजे आता भट्टीवर वीट भट्टीवर काम करून ते दिमाग नुसता बधीर होतं या, त्याच्यामुळं मग म्हणलं आता माझं जजमेंट हुकलं आहे गडे माझी, मला पुन्हा दुसऱ्या दिवशी कळालं मग. तर तरी मग म्हणलं जाऊ द्या, मग म्हणलं एक बरास डस्ट आणू म्हणलं आणि पंधरा पोते सिमेंट आणू आणि सात पोते सनला आणू म्हणलं. तर मग त्यानं आणलं पुन्हा मग पंधरा पोते सिमेंट त्यानं आणलं. पुन्हा मग म्हणले आता हे आपलं डस्ट, ही डस्टच म्हणाले, पंधरा पोते सिमेंट आणि सात पोते सनला आणला. आणि पुन्हा म्हणले डस्ट आणायला चला म्हणले माझ्यासोबत, म्हणले कसलं डस्ट लागते म्हणले प्लास्टरचं, तुम्ही बघा आणि आणा म्हणले. मग म्हणलं चला मग. मग एक बरास डस्ट आणलं, खडी मिशनीवर गेलो होतो मी बी सोबत त्यांच्या गाडीवर, आपली गाडी होती, गेलो गाडीवर. पुन्हा डस्ट ठरविलं ठरविलं डस्ट, मग सहा हजार रुपये बरासनं दिलं तिथं. तर मग म्हणले आमच्याकडं वाहन नाही म्हणले, ती खडी केंद्रावाले म्हणले तुमची तुम्ही वाहन आणा म्हणले आणि डस्ट घेऊन जावं म्हणले. तर मग म्हणले तर वाहनाचं मग काय करावं काय करावं. मग तिथं निवाड्या फाट्यावर गेला, म्हणजे निवाड्या गावातच गेला. तिथून एक जणाचा ट्रॅक्टर ओळखीचं निघलं, मामाच्या ओळखीचंच निघलं. मग तिथून ती म्हणले हजार रुपये बाराशे रुपये भाडं लागते म्हणले. मग कानकोन करीत हा कमी जास्त करीत हजार रुपयामध्ये ठरलं भाडं. पुन्हा मग त्यानं हजार रुपयामध्ये आणून टाकलं डस्ट. मग म्हणलं आता काम चालू करू म्हणलं उद्यापासून. म्हणजे दोन दिवस गेलं मला मटेरियल आणायला तिथंच. मग उद्यापासून करू मग म्हणलं सुरू. सुरुवात कराय केलं. मग पाणी फिनी मग भिताडा फिताडा भिजवून घेतले. तर भिताडं आता लई दिवसानं ती बांधकाम केलेलं होतं ते, म्हणजे त्याला दीड वर्ष झालं असेल, दीड एक दीड वर्ष झालं असेल. तर बांधकाम केलेलं होतं ते इतकं माझी परेशानी व्हायला लागली होती या रूमला. तर पाणी बी मारलं तरी नुसतं वाळूनच चाललं. म्हणजे पाणी फुल मारलं होतं, पाणी सुटलं होतं तर फुल मारलं होतं तरी पण ती वाळून चालली. तर मला मायला म्हणलं काय झालं असेल हो असं, इतकं का वाळत असेल, इतकं का वाळत असेल. तर डस्ट बी जरा थोडं बुकटा भेटलं होतं डस्ट, त्याच्यामुळं बी जरा परेशानी झाली म्हणायचं माझी. आणि पाणी बी ती प पाणी किती बी प्यायला लागले ती भिताड, म्हणून माझी इतकी परेशानी झाली. दो दोन दिवस दोन दिवस लागले एका रूमला मला करायला. ह्या सनला वाढायलो, सनला बी वाळून चालला. पुन्हा ती टिपणी मारायला लागलो, टिपणी बी वाळून चालली. बॉटम मारायलो, बॉटम बी वाळून चाललाय. मायला म्हणलं काय करावं काय करावं. मग तसंच परेशानी काढली दोन दिवस. पुन्हा दुसऱ्या रूमला दुसऱ्या रूमला म्हणलं चांगलं भिजवून घ्यावं आणि भिजवून घेतल्याच्या नंतर म्हणलं करावं म्हणलं ही रूम. तर कारण का तर ही पहिल्या रूमला लयच बेजारी झाली म्हणलं. तर मग ती रूम कशी तरी काढली मी दोन दिवस. ह्याच्यात माळे फिळे काय नव्हते, म्हणजे अशी प्लेन रूम होती, हॉल होता ती बारा बाई अकराचा हॉल असेल ती. तर तेवढा हॉल होता. तर ती दोन दिवस लागलं मला सनला प्लास्टर करायला. तर मामानं नोकरी धरली होती रानामध्ये, तर ती म्हणली मी सकाळा माल कालवून देतो आणि तुम्ही काय करा पुन्हा मग माम मामी तुम्हाला माल देते आता, तुमची तुम्ही करा म्हणले प्लास्टर. मग म्हणलं बरं म्हणलं, कशाला लेबर फिबर लावायचं म्हणलं, आपलं हळूहळू चलू द्यायचं म्हणलं. मग मामीनं माल दिला, मी प्लास्टर केलं. मग घरच्या घरीच तिथंच पुन्हा तिथं दमाना होई का हळूहळू करा म्हणले, जसं होईल तेवढं होईल तेवढं. मग जेवढं होईल तेवढं, म्हणजे दोन दिवस लागले एका रूमला म्हणायचं. तर दोन दिवसात कंप्लीट केली रूम. पुन्हा दुसऱ्या रूमला दोन दिवस लागलं म्हणायचं. ते त्याच्यामध्ये माळे होते आणि तीन भिंती होत्या, तीन भिंती आणि दोन माळे होते. तर एक भिंत अगोदरच प्लास्टर केलेली होती त्याची. तर मग दोन दिवस तरी पण तिला लागलं माळे असल्यामुळं. मग ती चार दिवसामध्ये केली क्लिअर. तर मग त्यानं पेमेंट मला किती दिलं मी ती बी सांगणार आहे येताना. आजच पेमेंट the payment पण दिलं त्यानं मला. म्हणले राहू द्या म्हणले, तुम्हाला गॅस बी संपला आहे घरी. मग म्हणलं पुन्हा म्हणलं पूर्वीची शाळा बी आहे म्हणलं, पूर्वीची शाळा असल्यामुळं म्हणलं तिला बी काय ड्रेस फ्रेस घ्यावं लागेल म्हणलं, शाळा सुरू झाली म्हणलं. तर त्या शाळा सोळा तारखेला सुरू झाली, तर आज संपत आला म्हणायचं महिना ही मी जूनचा महिना, जूनमध्ये सोळा तारखेला शाळा सुरू झाली. मग शाळात काही गेली नाही पोरगी. म्हणलं आता तिला ड्रेस फ्रेस घ्यावं लागेल म्हणलं, दप्तर घ्यावं लागेल. मग त्याच्यासाठी त्यानं पेमेंट बी लगेच दिलं मला. पेमेंट त्यानं दिलं तीन हजार रुपये दिले म्हणायचं थोडक्यात. म्हणजे पुन्हा देता म्हणले बाकीचे. तर आम- मामीनं हजार रुपये दिले आणि मेहुण्यानं तिकडून पुण्याहून दोन हजार रुपये पाठवले, म्हणजे असे तीन हजार रुपये दिले मला. तर मग आज आला आम्ही गावाकडं, म्हणलं आता उद्याच्याला रविवार आहे म्हणलं, तिचं सगळं सामान घ्यावं लागेल म्हणलं, चप्पल बूट काय घ्या काय काय घ्यायचं तिला घ्यावं लागेल म्हणलं. तर मग म्हणून आलो होतो. मग आता तीन हजारामध्ये लाईट बिल बी भरलं, नऊशे रुपये बिल आलं, तर दोनच हजार रुपये उरलेत. आता दोन हजार रुपयेमध्ये काय काय होते आता घरचं गॅस भरणं काय होते काय नाही. मग आज सरपण आणायला लावलं या, दहा किलो सरपण आणायला लावले. म्हणलं दोन दिवस भागवत म्हणलं, आता उद्या परवा जर मी जर कामाला गेलो इथं एक दोन दिवस तर मग गॅस भरून आणत म्हणलं. तर धन्यवाद मित्रांनो, लय मोठा व्हायला व्हिडिओ, तर लय किती बोलावं आता आणि काय बोलावं काय कळलं नाही गेले, भरपूर बोलायचं आहे. मग तर आता लय मोठा व्हिडिओ होईल, मग त्याच्यामुळं म्हणलं आता एवढ्यामध्येच बस होईल व्हिडिओ. आता म्हणायला लागले लय मोठा व्हिडिओ होईल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब लाईक करा. Thank you video बघितल्याबद्दल. लय मोठा व्हिडिओ व्हायला लागलाय, कसा बनवू आता.